Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
सर, चोरीची घटना घडली आहे, काय सविस्तर माहिती?
दिनांक 8/7/2025 रोजी प्रेमनगर टेकडी या ठिकाणी रमेश किराणा स्टोअर या ठिकाणी किराणा दुकानातले मालक हे दुकानामध्ये असताना मोटरसायकलवर आरोपी आला. त्याने किराणाचा माल पाहिजे म्हणून सांगितलं आणि मी मोटरसायकलवर माल आणून द्या असं सांगितल्यानंतर किराणा माल दुकानदार सामान घेऊन त्याच्या मोटरसायकलवर गेल्यानंतर एक आरोपी दुकानामध्ये पाठोपाठ घुसला आणि त्याने गल्ल्यातले 53,000 रुपये चोरी केले. सदरबाबत हिललाईन पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 441/25, भारतीय न्याय संहिता 303 कंसात अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार बर्वे यांनी केला. PSI Surve, Barve, police हवालदार, पोलीस हवालदार गुरव, तर पोलीस शिपाई खरमाळे आणि इनामदार यांनी सदर गुन्ह्याचा तपास बारकाईने करून त्या ठिकाणचे आरोपीचे नाव निष्पन्न केले आणि सदर गुन्ह्यामध्ये काल रोजी आरोपित नामे साहिल दयाल कुकरेजा, वय 22 वर्ष, आकाश उर्फ विमान शैलेश गोंगिया, वय 28 वर्ष यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्याच्याकडून चोरीस गेलेल्या मालापैकी 22,000 रुपये रोख जप्त करण्यात आलेले आहे. आरोपी त्यांना मुदतीत माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. सध्या आरोपी ते पोलीस कस्टडीमध्ये आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.